हॅलो नमस्कार, मी प्रिया, तुम्हा सगळ्यांचं आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करते. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता वाजले सकाळचे 7:30. रात्रीपासून पाऊस चालू होता, आमच्याकडे लाईट पण नाही आहे.
आमच्याकडे रात्रभर पाऊस चालू होता आणि सगळी गॅलरीमध्ये माती माती झाली होती पावसाने. रात्रभर हवा, पाऊस, विजांचा कडकडाट आणि त्यामध्ये लाईट पण गेली होती. हा रविवारचा दिवस होता आणि मी नाश्त्याला बनवणार होते आज इडली. ही शनिवारीच मी भिजत टाकली होती डाळ आणि तांदूळ, ते रात्रभर भिजत ठेवली होती. मस्त पीठ फुगलं पण होतं. आणि मी इडलीचं पीठ कधी पण मोठ्याच भांड्यामध्ये ठेवते, कारण माझ्याकडून 2-3 टाईम असं झालं छोटं भांडं पडतं आणि पीठ पूर्ण असं भांड्याच्या बाहेर येतं, त्यामुळे मी मोठंच भांडं घेतलं इथं. जास्त पीठ उन्हाळ्यातच जास्त फुगतं, थंडीमध्ये तरी नाही एवढं फुगत. इथे माझे सगळीकडं कामं चालू होते. एक साईडला इडली पण बनवत होते, मधल्या गॅसवर मी चटणी पण बनवून ठेवली होती, कारण लाईट नव्हती. लाईट आली तेव्हाच मी पटकन चटणीचं वाटून घेतलं मिक्सरला आणि परत लाईट गेली होती. आणि एक साईडला मी तूप पण बनवायला ठेवलं होतं पातेल्यामध्ये. आणि लाईट गेल्यामुळे तर घरामध्ये एवढं गरम होत होतं, बाहेर तर अजिबातच हवा नव्हती. इथे आमचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर मी बाजारातून जाऊन आले थोडासा भाजीपाला घेऊन, कारण सोमवारी तर आणायलाच लागतो, पण थोडंसं आणायचं होतं मला. मग भाजीपाला फ्रीजमध्ये काहीच नव्हतं, त्यामुळे फ्रीज रिकामं होतं, म्हटलं पुसून घेऊ. सगळं स्वच्छ केला मी फ्रीज, पूर्ण सामान काढून, म्हणजे मला सोमवारचा भाजीपाला आणल्यावर तो व्यवस्थित पण ठेवता येईल. मी फ्रीजमध्ये सॉस हे ते जास्त नाही राहत, जेव्हा पाहिजे तेव्हाच आणते, कारण त्याची एक्सपायर डेट नंतर होऊन जाते, मग एवढं फेकून द्यावं लागतं. जसं पाहिजे तसं आणते मी. इथे मी फ्रीजमध्ये काही तुम्हाला एवढा भाजीपाला पण दिसणार नाही, थोडाच भाजीपाला होता, मिरच्या आणि गवारच्या शेंगा, फ्लावर, कोबी आणि मी टोमॅटो घेऊन आले होते. आता कारण आता उन्हाळ्याच्या दिवसामध्ये एवढा भाजीपाला पण भेटत नाही काही. सगळा भाजीपाला पावसाळ्यात थंडीच्या दिवसामध्ये जास्त राहतो, उन्हाळ्यात तर एवढा भाजीपाला काही राहत नाही. मी बाजारात गेलेच होते तर मग मी थोडंसं चिकन पण घेऊन आले आणि आज रविवार पण होता, म्हटलं मग चिकन आणलं आणि बिर्याणी बनवली मी. इथे मी कुकरमध्ये तेल टाकून कांदा चांगला परतून घेतला. बिर्याणीसाठी मी जरा कांदा जास्तच घेते, 3 ते 4 कांदे घेतलेत मी मध्यम आकाराचे. बिर्याणीसाठी मी चिकन काही जास्त नाही घेतलं, पावशेरच चिकन आणलं होतं. चिकन चांगलं स्वच्छ धुवून त्यामध्ये हळद, लाल तिखट आणि मीठ मुरण्यासाठी ठेवलं होतं. कांदा चांगला परतल्यानंतर मी टोमॅटो टाकले. टोमॅटो मी 1.5 टोमॅटो घेतला आहे, तो पण चांगला परतल्यानंतर मी अद्रक लसूणची पेस्ट टाकली थोडीशी, ती चांगली परतून घेतली. बिर्याणीमध्ये मी दही पण टाकते, पण आज दही आणायला मी विसरले, कारण बाजारमध्ये गेले तेव्हा पाऊस पण चालू होता, घाई घाई काही लक्षात नाही राहिलं माझ्या. इथे बिर्याणी मसाला टाकला, लाल तिखट, कांदा लसूण मसाला, हळद आणि थोडंसं मीठ टाकलं चवीनुसार. मसाला व्यवस्थित परतल्यानंतर त्याला थोडा वेळ तेल सुटू दिलं, मग तांदूळ टाकून घेतला. तांदूळ चांगला परतून घेतला आणि मग त्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं शिजण्यापुरतं आणि 3 शिट्ट्या काढून घेतल्या कुकरच्या. बिर्याणीसाठी मी बासमती तांदूळ वापरला आहे. कुकरच्या शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड होतोय तोपर्यंत मी इथं गॅस वगैरे आवरून घेतला. इथे बघू शकता बिर्याणी तयार झाली होती. बिर्याणी गरम गरम चांगली लागते, पण लाईट पण गेली होती आणि एवढं गरम खायला ती थंड होऊ दिली. मग नंतर आम्ही सगळ्यांनी जेवण केलं. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.